आणि यानंतर राज्यातल्या राजकारणातली एक महत्त्वाची घडामोड पाहूयात. भाजप खासदार Narayan Rane यांना सुप्रीम कोर्टानं मोठा दणका दिलाय. 30 वर्षांपूर्वी महसूल मंत्री असताना घेतलेला निर्णय कोर्टाकडनं रद्द करण्यात आलेला आहे. 1998 साली युती शासनाच्या काळामध्ये Narayan Rane यांनी वन विभागाची 30 एकर जमीन बिल्डरला देण्याचा निर्णय घेतला होता आणि आता सरन्यायाधीश bhushan gavai यांनी Narayan राणेंनी घेतलेला हा निर्णय रद्द ठरवला असून पुण्यातील ती जमीन पुन्हा वन विभागाला देण्याचे आदेश दिलेले आहेत. 30 एकर जागा बिल्डरला देण्याचा निर्णय म्हणजे राजकारणी, प्रशासकीय अधिकारी खासगी बिल्डरसोबत कसं काम करतात याचं उदाहरण असल्याची टिप्पणी कोर्टानं केलेली आहे. त्यामुळे Narayan Rane यांना हा मोठा दणका मानला जातोय.